नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओला मी तुम्हाला विचारलेलं होतं की तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओज बघतात ते मला कमेंट करा असं म्हणून, आणि खूप साऱ्या ताईंनी कमेंट्स केलेल्या आहेत, कोणी कुठून कुठून तुम्ही व्हिडिओज बघतात, आणि हे सगळ्यांच्या कमेंट्स मी वाचल्या आणि कालच मी सगळ्यांना रिप्लाय पण केलेले आहे. तर मला खूप छान वाटलं की म्हणजे कुणी कल्याणवरून बघतं, कुणी ताई आपल्या मुंबईवरून बघतं, कुणी नाशिकवरून बघतं, कुणी शिरपूरवरून बघतं, कुणी भडगाव, कुणी अजून म्हणजे बरेचसे नावं सांगितले होते, जामनेर, अंजनगाव, बरेचसे म्हणजे संभाजीनगर, खूप साऱ्या ताईंनी कमेंट्स केल्या आणि खरंच मला इतकं छान वाटलं ना सगळ्यांच्या कमेंट्स वाचून. दाल तडका, बटाट्याची भाजी, भात, पोळी असा मेनू आहे आजचा. आणि मम्मींचा उपवास आहे, त्याच्यामुळे मम्मीसाठी वेगळं उपवासाचं बनवायचं आहे. आज सकाळी सकाळी पार्लरमध्ये मेकअप होते, मस्त दोन मेकअप झाले गरबाचे. साधी सोपी रेसिपी आहे. जिरं लसूणची फोडणी देऊन घेतली आणि जो काही उकळलेला बटाटा होता ना तो तेलामध्ये छान परतून घेतला. त्याच्यामध्ये चटणी, हळद, मीठ असं सगळं टाकून घेतलं आणि वरतून कोथिंबीर. आणि त्याच्यानंतर भगर पण मला करायची होती, त्याच्यासाठी हिरवी मिरची छान परतून घेतली तेलामध्ये आणि बटाटे पण परतून घेतले. बटाटे शिजले, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये भगर परतून घेतली आणि मग त्याच्यात पाणी सोडून दिलं, झाकण ठेवून शिजू दिलं. आपल्याला घर आवरायला सुरुवात करायची आहे आणि त्याच्या आधी मी काय केलं, सगळा स्वयंपाक करून घेतला आणि किचन ओटा, भांडे क्लीन करून घेते, म्हणजे पटापट हे कामं झालेले राहिले की तिकडं आपल्याला घर आवरायला किती उशीर झाला तरी बी आता पहा तुम्ही ऐकले, कृष्णाला भूक लागली, कृष्णाला भूक लागली, म्हणजे टेन्शन नसतं बुवा. आपण जेवणाऱ्यांचं आधी आपण काम करून घेतलं राहिलं जेवणाचं, स्वयंपाकाचं.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय सांगू, तुझं नाव काय सांगू.
तर चला सुरुवात केलेली आहे मी बेडरूमपासून. तिथल्या गाद्या आणि दुलाया वगैरे जे आहे ना ते सगळं उन्हात टाकते म्हटलं आधी आधी.
हाय.
हे पत्र मध्ये
मग आपण खाली फरची पण पत्र्याची करून टाकू. हां, म्हणजे तू रोज झाडात जाशील. हां, इकडं बघ ना, रोज झाडात जाशील ना मग तू. तर हे जे ना दुलया, यांना फक्त ऊन दाखवून देणार आहे मी, आणि त्याच्यासाठी मग ते म्हटलं पत्र्यावर टाकून देऊ इकडं, म्हणजे पूर्ण छान पत्रा पण खालून तापलेला राहतो ना, ऊन लागेल मस्त मग.
ठीक है लाली, पर हमें सावधानी बरतनी होगी तो हमारी भनक भी ना लगे.
जेवणाचा टाईम झालेला होता आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आधी जेवणं करून घेतले आणि त्याच्यानंतर मग लागली आता क्लिनिंगसाठी. अजून एक गादी
माय गो तरी
हा एवढ्या जड, हा
या गाद्या सुकल्या वाटतं आपल्या. बापरे, तू तेवढा थापायला लागली हं?
जड किती ते माहिती आहे का तुला?
नाही माहिती.
हे लागून ऊन आहे तोपर्यंत गाद्यावरती टाकून आली पटापट. आणि हे जे कॉट दिसत आहेत ना तुम्हाला, ते दोन दिवाण आहेत, आम्ही वेगळे वेगळे बनवले. ते वाटलं तेव्हा आपल्याला हॉलमध्ये दिवाण म्हणून ठेवता येतात, वाटलं तेव्हा आपल्याला डबल बेड पण बनवता येतो त्याचा, असं म्हणून आम्ही ठेवले ते. आणि ते दोघी बेडमधलं आहे ना माझं, म्हणजे ते पण क्लीन झालेलं आहे. तुम्ही कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, सगळ्या गोधड्या वगैरे धुवून झालेल्या आहेत आणि ते सगळं स्वच्छ क्लीन करून त्याच्यामध्ये ठेवले गेलेले आहेत मस्त डाबर गोळ्या टाकून. असं तिच्यात काय ठेवलं माहिती का मी?
हम्म. काय ठेवलं?
पुराणी यादे.
ओ भाई,
हे बघ तुझी गाडी, हे माझं खूप जुनं
मम्मी काय हँडरायटिंग होती यार तुझी.
कधीच आहे हे, मला वाटतं बारावी सायन्सला होती ना तेव्हाच येते
ट्वेल्वला होती तू. मम्मी एवढी भारी हँडरायटिंग कसं काय ग तुझी यार.
आहे बाई, म्हणून ठेवलंय.
अरे यार मम्मी.
हे बघ तुझी पहिली नोटबुक, तुझी का केशवची कलश, कलशची पहिली नोटबुक.
हा हा
असं असं खजाना आहे इथं. ही तुझी ड्रॉइंग आहे
हा, बनवलेल्या
तू थर्डला असताना.
हम्म. भाई हे तर माझी इथे जुनी गाडी आहे. ती माझी जुनी गाडी आहे. हा. याच्यामध्ये काय काय आहे?
एका ताईंची मला कमेंट पण होती की डाबर गोळ्या आहे ना एका कागदामध्ये ठेवायच्या म्हणे, नाहीतर मग कपड्यांना आहे ना होल पडून जातात. तर मी तसंच केलं, मग नंतर डाबर गोळ्या एका कापडमध्ये टाकून ठेवल्या मी कागदामध्ये.
हे सगळं डिक्लटर करायचं आहे मला. याच्यामधलं काय कामाचं आहे, काय नाही आहे, काय एक्स्ट्रा आहे, ते सगळं घरातली गर्दी कमी होईल. आता एवढा लॉट धुवून झाला आहे चादरींचा, तो आता बाहेर टाकून देते.
आणि असं आहे ना, मी एक एक सेक्शन काढत असते. सेक्शन म्हणजे एक रूम काढली समजा, आता पहिले मी बेडरूम, आता बेडरूममधलं तुम्ही बघितलं की वरची पडदीवरचं सगळं मी काढून घेतलं, ते बाहेर ठेवून दिलं आणि ती पडदी पूर्ण क्लीन करून घेतली. कॉटचं तर मधलं झालेलं होतं आणि पूर्ण म्हणजे धुवून ते सगळं क्लीन करून ठेवलं गेलं आहे कॉटमधलं. आणि त्याच्यानंतर आहे ना सगळं वरचं जाळं वगैरे सगळं काढून घेतलं आणि मग आहे ना त्याच्यानंतर आता मी इकडची आपला जो हॉल आहे ना हॉल आवरायला सुरुवात करणार आहे. तर कसं आहे ना, रोज तर आपण हे सगळं क्लीन करतच असतो, आपण घरं झाडत असतो, घरं पुसत असतो, बा बाकी आपण फर्निचर वगैरे क्लीन करतच असतो. पण मेन गोष्ट काय माहिती आहे का, आपण आहे ना एकदम डीप क्लीन नसतो करत रोजच, आणि त्याच्यामुळे मग आहे ना हे थोडी थोडी धूळ आहे ना अशी जमत चालते आणि वस्तू काय असतात ना थोड्या थोड्या इकडं तिकडं ठेवल्या जातात आपल्यावाल्या, आणि त्याच्यामुळे काय होतं की घर थोडंसं काही दिवसानंतर अस्ताव्यस्त दिसायला लागून जातं.
ओ
कोणी ठेवलेल्या होत्या तिथं कुंडीमध्ये?
हम्म.
खूपदा काय होतं माहिती का, आपण आहे ना एखादी वस्तू आपल्याला आवडते आणि आपला म्हणजे असं वाटतं की आपल्याला की ती घ्यायलाच पाहिजे असं म्हणून, पण आधी आपण आहे ना असा विचार करायला पाहिजे की आपल्या घरामध्ये ती ठेवायला जागा आहे का, किंवा मग असं प्लॅन पाहिजे डोक्यामध्ये की ही वस्तू घेतल्यानंतर आपण कुठं ठेवणार आहेत किंवा काय. तर तसं तुमच्या डोक्यात जेव्हा असेल आणि त्या वस्तूची जागा तुमच्या घरात जेव्हा असेल तर त्याच वेळेला तुम्ही काही वस्तू खरेदी करा असं मला वाटतं. कारण व्यर्थ आहे ना बऱ्याचशा वस्तू आपल्या घेतल्या जातात आणि त्यामुळे त्या वस्तू आपल्याला ठेवायला जागा नसते किंवा मग त्या वस्तू वर ठेवल्या तर खूप सारा पसारा दिसतो आणि त्याच्यामुळे मग आहे ना आपण ज्या काही एवढ्या महागड्या वस्तू घेतो पैसे खर्च करून वगैरे, ते आपल्याला कुठंतरी पडदीवर, कोपऱ्यामध्ये किंवा बॉक्सेसमध्ये पॅक करून ठेवावे लागतात. आणि त्याच्यामुळे ना अशाच वस्तू घ्या ज्या आपल्याला त्याची जागा आपल्याला माहिती आहे किंवा मग ही जागा रिकामी आहे आणि ह्या जागेसाठी आपल्याला काहीतरी वस्तू घ्यायची आहे, तर त्याच वेळेला तशा हिशोबाने तेवढ्या साईजनुसारच आपण ती वस्तू घ्या असं मला वाटतं. आता तुम्हाला सांगते, आम्ही जेव्हापासून हे घर घेतलं आहे ना, घर घेतल्यानंतर आम्ही असं शो म्हणून किंवा काय अशी कुठलीच वस्तू घेतलेली नाही आतापर्यंत. ज्या काही आमच्या आधीच्या अशा होत्या ना त्याच.
मुझे कुछ नहीं चाहिए चीजें, कोणत्याच वस्तू नको पाहिजे मला आता असं झालं.
फेकून दे मग.
माणसांसारखे वागा, माणसांसारखे. हे ठेव बरं केशव, पुढच्या सेकंदामध्ये ते ठेवलेलं पाहिजे तू.
पुढच्या सेकंदात
हम्म.
काय असं माझ्या असं ठेवलं असतं ना. ठेवते, ठेवते.
मला वाटलं झाडूनच कुठं म्हटलं मला.
हे कुठे ठेवायचंय पण?
जास्तीचा सामान जेव्हा होऊन जातो ना घरामध्ये, तर त्यावेळेला आपल्याला ना आवरायला पण जीवावर येते. आणि त्याच्यामुळे ना आम्ही असं म्हणजे घर झालं पण मग त्याच्यासाठी घरासाठी स्पेशल अशा कुठल्याच वस्तू आम्ही अजून तरी घेतलेल्या नाही आहेत. फक्त जे देवपूजेचं कॉर्नर मी बनवला ना तेवढ्याच वस्तू मी फक्त घेतल्या.
लागला बिल्ल्याची नागिन निकाली नागोबा धोंडायला लागला.
जे आम्ही रेंटल हाऊसमध्ये जेव्हा राहत होतो ना त्यावेळेला असं कधीतरी एखादी वस्तू आवडून गेली किंवा मग हे जे लग्नाच्या वेळेचे गिफ्ट्स वगैरे होते ना, तर त्याच्यातल्याच वस्तू आम्ही फक्त आहेत आमच्याकडे. बाकी स्पेशली घरासाठी अजून काही नाही घेतलेलं.
हँडरायटिंग तुझी एवढी
हा मांडायची माझी. पाय पाय तू पाय पाय पाहून मी नाही केलं, माझी काहीच केलं नाही गाईज.
दिसते ना.
गाईज ही मला कसं करते गाईज सांगू नाही, जाऊ द्या.
जर का आपण साफसफाई करण्याचं मन बनवूनच घेतलेलं असेल ना, तर आपण एका दिवसात संपूर्ण घर पण क्लीन करू शकतो. फक्त आहे ना आपल्याला आपल्या मनावरच थोडासा ताबा ठेवावा लागेल, मोबाईलपासून थोडंसं लांब राहावं लागेल. कारण काय आहे ना, मोबाईलमध्ये आपण एक दोन रील बघत बघत आहे ना एक तास अर्धा तास कधी लागून जातो ते आपल्याला काहीच कळत नाही. त्याच्यानंतर आपल्याला आधी ठरवावं लागेल की कुठली जागा किंवा कुठला आपल्याला कोपरा आधी क्लीन करायचा आहे, तर तेवढ्या कोपरा आधी पूर्ण खाली करून घ्यायचा आपण. आणि तो पूर्ण खाली केल्या गेल्यानंतर आहे ना आपण मस्तपैकी त्या ठिकाणी पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. आणि जो काही सामान आपण बाजूला काढून ठेवतो ना, तर तो सगळा एकाच जागेवर आपण ठेवला पाहिजे, जेणेकरून मग आहे ना आपण त्याची जेव्हा केव्हा स्वच्छता करू ना, तर तेव्हा ते सगळं आपण एका सोबतच क्लीन करू शकू. कारण आहे ना पहा, आता मी फर्निचरवरचं जे काही माझं सामान होतं जास्त तर नाही आहे, पण जेवढं आहे ना तेवढं पण त्याच्यामध्ये तुम्ही बघताय आता ते वॉश केल्यानंतर किती सुंदर दिसतंय. आणि धूळ बसल्यावर तुम्हाला पर्पल कलरचं साईडला दिसत असेल की धूळ बसून जाते ना त्यावेळेला आपला जो काही सामान असतो ना तो पूर्ण एकदम म्हणजे मिसी दिसायला लागतो आणि खूप म्हणजे त्याच्यापासून आपल्याला निगेटिव्ह वाईब्स असे यायला लागतात, धूळ दिसते, जाळं दिसतं घरामध्ये इकडं तिकडं, मग त्याच्यामुळे आपल्याला तसं वाटतं.
झोपून जायला एका तास.
बापरे, थकून गेली मी वरतून आलं झालं.
अजून बाकीचे अंथरूण पडलेले तर ठेवते आता, बाकीचे घेऊन येते गोधड्या पहिले.
त्याच्यानंतर आहे ना ज्या गाद्या वगैरे मी वरती उन्हात टाकलेल्या होत्या तर त्या पण त्यांना आहे ना छान ऊन लागून गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता हे ना सगळं आणून घेऊ, कारण संध्याकाळी काय होतं की पावसाचं असं दवबिंदू वगैरे पडू शकतात आणि त्याच्यामुळे पुन्हा मग आपले जे काही वस्तू असतात वगैरे ते खराब होऊ शकतात. म्हणून मग मी ते वरचं गच्चीवरचं घेऊन आली पुन्हा खाली आणि मस्त छान असं बेडशीट वगैरे टाकून छान एक रूम माझी नीट आणि क्लीन तयार झाली.
बेडरूम तर मस्त आवरून झालेली आता आणि छानपैकी आता मला हॉलच्या ज्या वस्तू आहेत ना फर्निचरवरच्या ज्या सगळ्या धुवून ठेवल्या होत्या आपण, तर त्या सगळ्या आता व्यवस्थित जागेवर ठेवून देते मी. चला मग.
घरातलं आपल्याला सगळं तर आवरावंच लागतं, स्वयंपाक असेल, कपडे, बाकीची क्लिनिंग असते, भांडे वगैरे, आणि हे करताना आपल्याला ह्या गोष्टी करायला लागतात, एक्स्ट्राचं क्लिनिंग वगैरे. आणि त्याच्यामुळे मी जनरली काय करते की एकच रूम काढते एका दिवसामध्ये, पण मग ह्या वेळेला आहे ना मी डायरेक्ट दोन रूमच्या क्लिनिंग करायला घेतलेलं आहे. आणि मला असं वाटलं होतं की होणार की नाही होणार म्हटलं, कारण मी एकम एक वस्तू क्लीन करते. तुम्ही बघताय की खिडके, दरवाजे, पडदे असं सगळं मी क्लीन करते, सोफा वगैरे असं म्हणजे पूर्ण क्लीन करते मी. त्याच्यामुळे मी एका रूमसाठी एक दिवस घेत असते. पण मग ह्या वेळेला आहे ना पहा तुम्ही, मला स्वतःच वाटत होतं की मस्तपैकी दोन रूम एका दिवसात क्लीन करून टाकले, म्हटलं अरे वा छान एकदम. आणि सोफा पण आहे ना क्लीन करताना मी काय करते, थोडंसं लिक्विडचं पाणी घेते, त्याच्यामध्ये कापड टाकते एक आणि त्या कापडने सोफा क्लीन करते. त्याच्यानंतर मग थोडंसं कोरड्या कापडने पुसून घेते. त्याच्यानंतर सोफ्यावरच्या ज्या काही आपल्या गाद्या असतात ना त्या गाद्यांना पण आपण तसंच ड्राय क्लीन करू शकतो. आणि आपले पडदे पण असतात ना ते पडद्यांना पण मी तसंच ड्राय ड्राय क्लीन करून घेते, कारण पडदे वगैरे जे असतात ना ते असे नेहमी नेहमी मशीनमध्ये किंवा हाताने असं डायरेक्ट जास्त धुतलं ना त्याचीवाली शाईन जाते, त्याच्यामुळे त्यांना सहसा करून मी असंच क्लीन करत असते. ते
सेक्शन आहे ना इथं खूप बारीक बारीक वस्तू आहे, मग त्याच्यामुळे हा सेक्शन मी राहू दिला. आता हा उद्या काढेल हा सेक्शन. आणि त्याच्यानंतर आता हे सगळ्या वस्तू मी धुतल्या आहेत स्वच्छ. हे फ्लावर्स वगैरे कसं असतं आर्टिफिशियल, यांना धूळ बसून जाते ना, त्याच्यामुळे हे मस्त असे छान स्वच्छ धुतले की वॉशिंग पावडरमध्ये तर छान दिसतात ते क्लीन मग. आणि ह्यांच्यावर पण आहे ना धूळ बसून जाते आणि त्याच्यामुळे मग त्यांना ब्रशने वगैरे छान स्वच्छ क्लीन केलं. इकडे ही शिवाजी महाराजांची मूर्ती पण छान क्लीन झाली आहे.
मम्मी
अ हे पहा सगळं स्वच्छ झालं आहे. आता आपलं जे फर्निचर आहे ना जे आता सुनं सुनं दिसतंय, खरं तर असंच छान वाटतंय ते जास्त गचबच दिसण्यापेक्षा. आता त्याच्यावर आपण सगळ्या वस्तू ठेवून घेऊ इथं.
For credits.
आपल्या हातात असतं की आपण आपलं काम किती फटक्यात म्हणजे आवरू शकतो किंवा काय असं. नाहीतर मग आपण ठरवलं ना तर एकच म्हणजे फक्त भांडे धुणं वगैरे हे करण्यामध्येच आपण पूर्ण दिवसाची संध्याकाळपर्यंत पण करू शकतो. पण मग मला असं वाटतं की पटापट आपले कामं करून मोकळं होऊन आपण आपला वेळ दुसरीकडे किंवा मग आपला एन्जॉयमेंटमध्ये पण आपण देऊ शकतो. पण उगाच ते सगळे कामं पडलेले आणि मग आपण काहीतरी करायचं त्याच्यापेक्षा आपण आहे ना पटापट असं नीट आवरून घेतलेलं असलं ना तर ते स्वतःला खूप छान वाटतं आपल्याला. आणि दिवसभर आपलं आपलं जे घर असतं ना ते आपल्याला नीट आणि क्लीन दिसतं, आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं, आपल्या मुलांना आपल्या सगळ्या फॅमिलीला छान वाटतं.
मला मस्त मसाला भात बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आधी इकडे तांदूळ मी पाण्यामध्ये मस्त उकळून घेणार आहे, शिट्टी न घेता. कुकरमध्ये नाही लावलेत मी, असे मोकळेच लावलेले तांदूळ. तर चला आता माझं मस्त बेडरूम हॉल छानपैकी एकदम मस्त टकाटक क्लीन झालेलं आहे. आणि उद्या दसरा आहे ना, तर त्याच्यासाठी फक्त किचन राहिलं आहे. किचनला मला तीन दिवस लागतील कसे पण, तीन किंवा दोन दिवस जर एकदम सकाळपासून लागली संध्याकाळपर्यंत फक्त आवरत राहिली तर मग मला दोन दिवस लागतील किचनसाठी. तर बघू आता किचन उद्या तर नाही काढणार मी, कारण उद्या दसरा आहे. उद्या तर आपलं काहीतरी स्वयंपाक, रांगोळी, सडा हे देवाचा देवांना आंघोळ वगैरे घालणं या सगळ्या गोष्टी राहतील उद्या. आणि त्याच्यामुळे उद्या मी किचन नाही काढणार आवरायला. पण हॉल आणि बेडरूम एकदम छान आवरून झाली आहे. वरची रूम पण आवरायची होती मला, पण मग वेळच पुरला नाही. तर तुम्हाला दाखवते पण मी पूर्ण हॉल आणि बेडरूम आवरल्यानंतर आता किती छान वाटतंय. तर चला दाखवते.
हे बा, आता हे पहा, बेडरूम अशी दिसते.
टाणटाणा. हां
अ, सध्या इथं तीन स्पॉट्स असे कपड्यांनी लावलेले आहे.
हां ते निघतंय, ते तर काहीतरी करावं लागणार आहे फक्त, त्याच्यामुळे थोडंसं लुक जातो आपल्या घराचा. हे पहा मस्त काहीच आता पसारा एक्स्ट्रा, सगळं जाळं वगैरे एकदम क्लीन, फॅन वगैरे एकदम सगळं भारी झालं आहे आता. का रे केशव?
हम्म, अजून आता तुम्हाला
आणि केशवने खूप मदत केली मला. का रे?
हा आता ते हॉल, आता हे हॉल आम्ही याला ना फुल ट्राय केला मॉडर्न लुक द्यायचा.
हम्म?
आम्ही याचा फुल ट्राय केला मॉडर्न लुक द्यायचा.
हां हे पहा आता आधी इकडं सोफा होता ना, इकडं ठेवून दिला. आता केशवची फरमाईश होती का रे, इकडे ठेव म्हणे मम्मी, मला इकडे पाहिजे म्हणे आता सोफा.
हा
म्हटलं ठीक आहे. आणि इकडं आपली जी गादी ठेवली इथे, इकडं हे दोन चेअर सोफ्याच्या.
आणि त्याच्यानंतर जर हे समोरचं फर्निचर आहे ना ते असं ठेवलं आहे काहीसं. हे पहा.
इथं ग्रास ठेवायची बाकी आहे, कारण की ग्रास आता ओली आहे, कारण की तिला धुतलं होतं.
हां हो, इथं खाली ग्रीन ग्रास टाकलेली असते, ती सध्या ओली म्हणून आता अशी ठेवलेली. हे पहा. आणि हे सगळं केशवने ठेवलं बरं का. हे त्याचं चुटूर पुटूर हे छोटंसं छोटंसं वस्तू आहे, त्याच्या त्याच्या वस्तू आहेत ते इथं ठेवतो तो त्याच्या कम्प्युटरजवळ. आणि हे असं ठेवलं आहे सगळं. आणि हे पण आलेत आता ऑफिसमधून.
हाय.
हाय. काल तर एक वाजता आले डायरेक्ट मंथ एंडिंग.
काय म्हणते नाही म्हणते.
चला मग संपवायचा का आजचा व्हिडिओ?
बाय. हो.
आजचा व्हिडिओ इथंच संपतो.
बोला मग.
आजचा व्हिडिओ इथंच संपतो. मिळू पुढच्या छानच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
<laughs> मिळू म्हणे पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार. मॅडम.
<laughs> चला बाय.